नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज आता अपक्ष म्हणून बरेच जण दाखल करू लागलेत, कारण अद्याप कोणत्याही आघाडीचा किंवा कोणत्याही पक्षाचा निर्णय उमेदवारी संदर्भात झालेला नाही. पंढरपूरमधील आमदार समाधानदादा आवताडे यांचे अतिशय जवळचे आणि विश्वासू सहकारी कार्यकर्ते दत्ता काळे, जे अखिल भारतीय छावा संघटनेमध्येही त्यांनी काम केलं आहे आणि शिवक्रांती सामाजिक संघटना म्हणून या संघटनेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी पंढरपुरातल्या त्यांच्या प्रभागातीलच नव्हे तर विविध प्रश्नावर आवाज उठवलेला आहे. प्रभाग क्रमांक 1 मधून आज दत्ता काळे यांनी त्यांची कुणबीमधून त्यांना कुणबी दाखला मिळालेला आहे, ही विशेष आहे. आणि पंढरपूरमधून पहिली कुणबी दाखल्याच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल करणारे पहिले उमेदवार ही दत्ता काळे ठरलेले आहेत. आज त्यांनी त्यांची आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या दोघांचेही उमेदवारी अर्ज पंढरपूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 साठी भरलेत. आपण जाणून घेऊया की नेमकं त्यांना या संदर्भात काय म्हणायचं ते. कुठल्या प्रभागातून?
मी या पंढरपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझा स्वतःचा अर्ज आहे तो कुणबी प्रमाणपत्र OBCतून आहे आणि माझ्या मिसेसचा अर्ज तो सर्वसाधारण महिलांमधून मी त्यांचा अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. कारण गेले अनेक वर्ष मी या सामाजिक क्षेत्रामध्ये चळवळीमध्ये आहे आणि माझ्या प्रभागातील, माझ्या वार्डातील अनेक कामं या ठिकाणी लोककल्याणाचे असतील, रस्त्याचे असतील, चेंबरचे असतील, अनेक कामं मी या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे.
कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे, तर ती कसं आहे, म्हणजे कुठल्या प्रभागातून आणि त्याचं म्हणजे कायद्यानुसार ती झालेलं आहे का सगळं?
100% कायद्यानुसार झालेला आहे. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे पाठीमागच्या 2-3 महिन्याखाली जे मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं, त्यावेळेस हैदराबाद गॅजेट जे लागू झालं, त्या हैदराबाद गॅजेटच्या ह्याच्यावर आमचं मूळ गाव बीड जिल्ह्यामध्ये असल्यामुळं आमची शेती अद्यापही बीड जिल्ह्यामध्ये आहे. आमचं तिकडं बीड जिल्ह्यामध्ये गाव असल्यामुळं हैदराबाद गॅजेट आम्हाला तिकडं ऑटोमॅटिक लागू झालं आणि त्याच्या अनुषंगाने आमच्या तिकडल्या परिवारामधल्या एका व्यक्तीला तो कुणबी दाखल्याची नोंद गावली आणि तो कुणबी दाखला त्यांना मिळाल्यामुळं आमच्याही परिवाराला तो कुणबी दाखला या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे.
तुमच्या मिसेसचाही तुम्ही अर्ज भरला आहे, तो कुठल्या प्रभागातून आणि कुठल्या प्रभागात?
हो. प्रभाग क्रमांक ब 1 मधून ब मधून मी त्यांचा सर्वसाधारण महिलांमधून त्यांचा अर्ज भरलेला आहे आणि प्रभाग क्रमांक अ मधून OBC प्रवर्गातून मी माझा स्वतःचा अर्ज या ठिकाणी भरलेला आहे.
आता तुम्ही अपक्षच लढणार आहात का अजून काही निर्णय बदलणार आहे तुमचा?
मी सध्या तरी माझ्या अपक्षावरच ठाम आहे. कारण काय आहे, कुठल्याही पक्षाचं अजून त्यांचं स्वतःचं धोरण त्यांना अजून आखता आलेलं नाही. त्यामुळं आम्ही त्यांच्या भरोश्यावर या ठिकाणी राहिलो नाहीत. आम्ही आमच्या कामाच्या जीवावर, आमचे कामं जे आम्ही जनतेत मिसळून जे कामं केलेत त्या विश्वासावर आम्ही या रिंगणामध्ये उतरलो आहे. बऱ्यापैकी तर आमच्या डोक्यात अपक्षच आहे, पण जर एखाद्या चांगल्या नॅशनल पार्टीनं, त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टी असेल तर त्याचाही विचार आम्ही या ठिकाणी करू.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे की एकतर गेले 9 वर्ष कुठलीही निवडणूक किंवा कसल्याही प्रकारचं आपल्या पंढरपूरमध्ये झालेलं नाही आणि आता ही निवडणूक आली आहे, तुम्ही मतदार हुशार झाला आहेत, मतदारांना सर्व गोष्टी आता कळत आहेत. मग आताची निवडणूक नुसत्या पैसे बघून खेळ करायची का उमेदवार बघून करायची का काम करणारा बघून करायची, उमेदवारांनी ठरवावं. कारण आजपर्यंत जे निवडणुका झाल्या ती फक्त पैशावर झालेल्या आहेत आणि कामं जे आपण म्हणतो वार्डातील असेल, पंढरपूर शहरातील असतील, जो विकास जो म्हणतो ना तो विकासही फक्त कागदावर राहिलेला आहे. त्यामुळं माझं मतदार बंधू भगिनींना, सर्व जनतेला माझं आव्हान आहे, तुम्ही कोणालाही मतदान करा, पण तो उमेदवार आपल्या कामाचा असावा, नुसताच पैशानं गबरगंड नसावा, त्याला माणुसकीची जाण असावी, तो माणसातल्या तळागाळापर्यंत पोचलेला असावा, म्हणजे माणसाला ठेच जरी लागली तो तिथं 5व्या मिनिटाला हजर राहणारा असावा. अशा पद्धतीचा उमेदवार आपण निवडून द्यावा, जेणेकरून पुढील 5 वर्ष तुम्हाला नामुष्कीची वेळ येणार नाही.
निश्चितच पंढरपूर शहराची सद्यस्थितीतील अवस्था पाहता आत्ता जी दत्ता काळे यांनी आवाहन केले ते खरोखरच नागरिकांना आणि मतदारांना जागृत करण्यासाठी पुरेसं आहे. कारण पैशाच्या जीवावर जे निवडून येतात ते तुम्ही काम घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या कामाची पोचपावती न देता तुम्हाला पैसे दिले तुम्ही शांत बसा अशा आविर्भावामध्ये समोर आलेले असतात. हे जर प्रकार टाळायचे असतील तर निश्चितच यावेळी मतदारांनी जागृत राहून मतदान करणं गरजेचं आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.